हाची सुबोध गुरूंचा. नाम सदा बोलावे, गावे भावे जनाशी सांगावे, हाची सुबोध गुरूंचा. नामा परते न सत्य मानावे, नामात रंगुनिया व्यवहारी सर्व भोग सेवावे, हाची सुबोध गुरूंचा. भोगा संगे कुठे न गुंतावे, आनंदात असावे, आळस भयद्वेष दूर त्यागावे, हाची सुबोध गुरूंचा. अनुसंधाना कधी न चुकवावे, गोड सदा बोलावे, नम्रपणे सर्व लोकप्रिय व्हावे, हाची सुबोध गुरूंचा. भक्तीने रघुपतीस आळवावे, स्वांतर शुद्ध असावे, कपटाचरणा स्वये नवश व्हावे, हाची सुबोध गुरूंचा. मन कोणाचे कधी न दुखवावे, माझा राम सखा मी रामाचा दास नित्य बोलावे, हाची सुबोध गुरूंचा. रामापाशी अनन्य वागावे, यत्न कसुन करीन मी यश दे रामा न दे तुझी सत्ता, हाची सुबोध गुरूंचा. मानावा राम सर्वदा करता, आचार्य संयमाने युक्त असा नीती धर्म पाळावा, हाची सुबोध गुरूंचा. खेळा ऐसा प्रपंच मानावा, दाता राम सुखाचा संसारा मान तू प्रभुसेवा, हाची सुबोध गुरूंचा. संतोषा सर्वदा मनी ठेवा, स्वार्थ खरा साधारे नित्य तुम्ही नाम गायनी जागा, हाची सुबोध गुरूंचा. मी पण जाळोनिया जगी वागा, अभिमान शत्रू मोठा सर्वांना जाचतो सुखाशेने, हाची सुबोध गुरूंचा. मारावा तो समूळ नामाने, राज्याधिकार येवो किंवा जावो समस्त धनमान, हाची सुबोध गुरूंचा. भंगावे ना कदा समाधान, प्रेमात राम रमतो प्रेमाला मोल ना जगा माझी, हाची सुबोध गुरूंचा. गुरुरायाला तहान प्रेमांची. सद्गुरुनाथ महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.